अर्जुन सुरुवाती केला ना पेंडो बांधू का. हो का. नमस्कार मंडळी, कोकण Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजलेत. सकाळची सकाळची मस्त की गावाकडचं वातावरण आहे मित्रांनो. सकाळचाच एकच नंबर. पक्षांचा तुमका आवाज येतच असतात. तर आता ना सकाळी चालव फुलारो आणू का सोनतळी वरच्या ठिकाणी, म्हणजे राजापूर साईड का सोनतळी म्हणतात, आमच्याकडे फुलारो म्हणतात, बहुतेक जण फुलारोच म्हणतात. तर आता मी चालला फुलारो आणू का मित्रांनो. तर माया पजू मी दिनो दादा आणि अशोक नाना येता काय माहिती नाही. तर मंडळी आपली, तर चला जाऊया. चला मंडळी फुलारो आणू. बहुतेक मंडळी पुढे गेली असतात. मंडळी आपली मंडळी मायाने मुंबईवर आलेला. मंडळी फायनली लाव गडगे आता. हा बघा इकडे फुलारो काढू. या गडग्यात मरणाच असतात दरवर्षी, आम्ही इकडनंच नेत आहो. अजून काढूक सुरुवाती केला ना, सगळे आता काढूक सुरुवाती करते. मरणाचोच ऑफ लागता मंडपेक मंडपेक बांधूक. हो.
एवढं तरी फुलारो नको.
मित्रांनो हो बघा एवढं फुलारो मी काढलाय, आणखी थोडंसं काढलंय पुढे. तर पजू माया आणि मी तिघांनी फुलारो काढला, बरोच भरपूर काढला. तर आता मस्तपैकी ना बांधूया फुलारो आणि घरची वाट धरूया. तर माया थोडंसं अजून काढता असं आपल्या पुरात काय टेन्शन आहे, भरपूर काढला. पजून पण जाम काढला. तर मस्तपैकी पेंडो बांधतो आणि घरी जाऊया. दाखवतो तुमका पजू आम्ही तिघांनी किती काढला होतो. इकडे हा एवढो बघा माझ्याकडे हा. आणि अजून माया काढतात इकडे थोडंसं. इकडे दादान पण थोडंसं काढला ना बघा. तर हो बघा एवढं काढला फुलारो, दोन मंडपेंका होय तसं काढला चिक्कार. आपली मंडळी पजू अजून गेलो तिकडे हंता लांब. हो इकडे हा. हे लोक मस्तपैकी पेंडो बांधता. हो अजून सुरुवाती केला ना पेंडो बांधू का. हो का वाघागत बांध
बांधलेलो नाही हा.
मॉप आणला फुलारो, फुलारो काढून. आमचा काय एकच गणपती हा मॉप आहेत नाही बाबी चिक्कार.
आता मंडळी आपली काढता अजून. पावसाचं पण वातावरण झाला, छत्री बित्री काय आणलेली नाही, लवकर कल्टी मारूक लागत. चला मंडळी, फायनली झालेलो फुलारो काढून मंडळी आपली. तर आता चाललो घरी. फुलारो भरपूर कापला, तिघ चौघांनी काढला ना, त्याच्यामुळे भरपूर लवकर साठलो. चला आता घरी जाऊया, आवाज नाही येणार गाडीवर. तर घरी गेल्यानंतर भेटूया मित्रांनो. पण फायनली इथं घरी फुलारो बघा इकडे ठेवला. तर तिरड्याची फुलं एकच नंबर वाटत मित्रांनो. बघा तिरडो फुलोक लागलेले आहेत आपलं मस्तपैकी. इकडे गोलगसनी पण मस्त फुलोक लागले आहेत. तर घरी डेकोरेशन बाकी आहे. कल थोडंसं पड्डे बिड्डे बांधला. आता ना डेकोरेशन का सुरुवाती करूया, आधी नाश्ता पाणी करू, नंतर बघू. तर चला, सुरुवाती झालेली आपल्या डेकोरेशनाक. तर इकडे पण बॅनर बिनर आहात, मणपी लावलेले आहे मस्तपैकी. तर फुलावर उद्या बांधणार आहोत. तर बघा डेकोरेशन चालू आहे मित्रांनो. आरू पण आपले हाय कर आरू, अक्षय अक्षय हा सगळे साऊंड सिस्टीम पण लावलेलं आहे मित्रांनो. तर अजून काम बाकी आहे मरणाचाच. तर पड्डे बिड्डे तोरणा करून अजून लय आत्ताशी सुरुवात केलेली आहे मित्रांनो. काल थोडंसं रात्री पड्डो बांधला. टेबल बिबल पण मस्त की साफसफाई करूची अजून. आणि टेबलाची पुसवतो फक्त. मंडळी आपले इकडे. तर आपलं इकडे गणपती मस्त डेकोरेशन होणार आहे, इकडे बसणार गणपती. तर काम अजून बाकी आहे. तर थोडासा वरती ना ओपन राहायचं वाटतं ना. इकडे बॅनर येणार मित्रांनो पाठीमागे. माया घेऊन येलो होतो मुंबईवरनाच बॅनर हा. तर आता एका कागद कागद चिटकवला मित्रांनो मस्तपैकी. मित्रांनो अजून इकडे आता परत सुरुवाती केल्या आणि या त्या एका बॅनर का लावू का काळे विटांचे पेपर. तिकडे पण काम चालू अजून. ड्रिल मारतात उभा राहूसाठी, उभा नाही राहता. मंडळी आपली इकडे काम चालू आहे इकडे. तर ना मंडपी थोडी खाली येतात, त्याच्यामुळे आता वर वर बांधताव. तर साधारण डेकोरेशन व्हायत दिलेला. हा बघा इकडे अजून काम बाकी आहे. अरुण इकडे अक्षय लावता कागदा का फेविकॉल. तो पजू घ्यावा वर मरे. चालेल.
बरोबर.
मित्रांनो तिकडे मयानी देवीक सजवतो. डेकोरेशन खतरनाक होणार मित्रांनो. ये देखो भाई साहब. हा बघा मित्रांनो, थोडाफार अजून इकडे बाकी आहे. हा झाल्यानंतर अजून इकडे झालर बिलर लावूच्या, खतरनाक वाटत.
तर इकडे ना देवी येणार हा मस्तपैकी, तर तिकडे काम चालू हा, बनवतात मायाने. मित्रांनो आता एकच नंबर डेकोरेशन दिसूक लागलेला, तर अजून बराच बाकी आहे. तर आपल्याकडे अजून रात्र आहे, त्यामुळे सगळं कंप्लीट करूचा. तर दिनो आज आपल्या नाश्त्यासाठी घेऊन येलो हा खिचडी.
माया काय गेलो?
तर खिचडी खाऊया मस्तपैकी आणि मग परत लागूया कामाका.
कोणी बनवलं खिचडी?
हे कोणी बनवला आणि खिचडी? वहिनीन बनवलेली आहे खास कामगारांसाठी आपल्या.
याची ठेवू? पजू काय हा?
हे बघा. तर चला मंडळी, पटापट सुरुवात परत करूया खाऊन. खाऊ केव्हा.
आयता काय वे? अरे ह्यो ह्याच्यात त्याच्यात टाकलं की झालो.
जा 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 मजा.
विषय संपलो.
तू कुठं राईट काय? हा खाली गॅप आहे ना, राईट.
आयता असाच काय तर कुठं उभं करताना दाखवू.
मित्रांनो देवी सजवूचो
घाई कसं करता?
कार्यक्रम चालू आहे. तर मंडळी आपली जमलेली लेडीज बिडीज आणि इकडे फुगे फोडता, बबल्स.
ब्लाऊज बघा कसा काय तर.
तर
हे बघ, हा ब्लाऊज आहे.
आपला मंडप थोडाफार झालेला.
याला फक्त चौकोन केलेला आहे.
मित्रांनो फायनली आपली देवी सजवून झालेली आहे, एकच नंबर बनवला नाही. डेकोरेशन पण अजून थोडासा बाकी आहे, आता सकाळी करणार आहोत. तर लाईट बीट जोडूचा दिने आता काम करता इकडे. 12 वाजलेत, अजून 1 वाजसर करू, नंतर शाप गडका होत आमची. तर आपली मंडळी झोपली आहे सगळी.
बरोबर आहे ना?
हो का, इकडे दादा बिदा पण गडका झाली आहे, पाऊस बिऊस लागता मित्रांनो.
मया.
डेकोरेशन यंदाचा बाप झालेला खतरनाक.
खेळा मारूया?
इकडे गणपती बसणारा आपलं मस्तपैकी आणि इकडे गवर. तर गौरी का काय नंतर येता, गणपती बसल्याना खतरनाक वाटत आपला डेकोरेशन. एकच नंबर. इकडे लाईट जोडतात. तर आपल्याकडे इकडे पाठीमागे तोरणं पण सोडूचे आहेत. इकडे पण पड्डो लावला मित्रांनो, इकडे तोरणं सोडूचे आहेत, बाकी आहेत. तर बघू आता नाही तर सकाळी सोडू.
हे असं लावणार होतो इथे सुयानी.
तर मित्रांनो 1:15 झालं. तर बाकीची तोरणं बिरणं मस्तपैकी सोडला. ही बघा इकडे तोरणं बिरणं मस्तपैकी सोडून झालेली आहेत. तर अजून थोडीशी बाकी आहेत, तर ती सकाळी सोडू. हे बघा एकच नंबर. इकडे पण तोरण मारला मस्तपैकी. हो बघा. इकडे आणि बघा इकडे पण.
एकच नंबर वाटता मित्रांनो. हा बघा. तर अजून मित्रांनो सकाळी लवकर उठून काम बाकी आहे, म्हणजे थोडीशी तोरणा बिरणा सोडूची आहेत आणखी सेटिंग विटिंग अजून तोरणांची करूची आहे मित्रांनो. तर ती सकाळी करू लवकर उठून. तर देवीच्या ह्याच्यावर पड्डो टाकला मस्तपैकी, झाकून ठेवला. तर उद्या आपला फायनल होत, लवकर उठून पजू करूक लागत नाही. 5 वाजता उठोय, आज 5 वाजता उठला होता, लवकरच उठला होता. तर चला मंडळी पटापट. तर मित्रांनो मस्तपैकी आपला झकासच झालेला यावर्षीचा मंडप. तर आता ना झोपूया. वाजले बघा किती आहेत, 1:15 झाला. तर आता पटापट आवरताव, या सामान आता ठेवताव इकडे इकडे तिकडे, म्हणजे होतं इकडे तिकडे आणा, तर फक्त टेबलावर ठेवता. उद्या सकाळी आता लवकर उठून बाकीचं काम करूचा लागणार मित्रांनो. तर मित्रांनो सकाळ झाली आहेत, कल 1:30 वाजेपर्यंत काम केलं मस्तपैकी डेकोरेशन. तर आत्ता इकडे पताके लावता, तर पजूना सुतळ बांधून घेता, नंतर पताके लावू. तर आता आपल्या थोड्या टायमांना गणपती आणून जातो मित्रांनो. तर पटापट आवरून घेत आहो मित्रांनो. फायनली फुलारुनी ना कापून मस्तपैकी बांधून झालेलो आहे बघा. एकच नंबर अशी चुडी बांधलेली आहे बघा, गुच्छ. तर तो आता मंडपेक बांधूचो. तर मधून ना कांगणा बांधता, तिकडे शेरडं वाहत, पांढरी जी बाणं दिसतात ती शेरडं वाहत, ही कांगणात मित्रांनो. आणि ह्या इकडे बांधतात कौंडळा मित्रांनो. तर फुलारो पण आपलं इकडे बांधूचो मस्तपैकी मंडपे का मंडपी डेकोरेशन आता ना मित्रांनो खतरनाक वाटता. तोरणं बिरणं लावून झालेली आहेत. तर आता फक्त त्यांना पत्ताके सोडूचे आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो मस्तपैकी बांधला ना शेरडवा, कांगणा आणि कौंडाळ. तर डेकोरेशन आपला रेडी झालेला मित्रांनो फायनली. तर फुलारो बिलारो मंडपेक लावल्यावर ना एकच नंबर वाटत. पत्ता लावतो मित्रांनो, हे बघा एवढे लावून झालेले आहेत. अक्षय सोडून देता. आता आंघोळ बिंघोळ करून येलो, उशीर जाम झालेलो, पत्ता गेला होता.
तर मित्रांनो, फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे रेडी. तर मित्रांनो, गणपती याच्या टायमात थोडंसं वेळ नाही भेटलो, डेकोरेशन पूर्ण झालेलं तो बनवू का, तर आत्ता बनवलं आहे मस्तपैकी. तर आपले गणपती पण बाप्पा बसवलेले आहेत डेकोरेशनात. तर फायनली ओके झालेलं आहे डेकोरेशन. तर गणपती हाणू केला ना मित्रांनो, त्याच्यामुळे मग वेळच नाही भेटलो. डेकोरेशन पूर्ण झालेलं तो व्हिडिओ बनवू का, तर घरी गेल्यानंतर मग बनवलं आहे आपलं गणपती बाप्पा डेकोरेशनमध्ये बसवल्यानंतर. तर मित्रांनो, ह्यावर्षी एक नंबर असा डेकोरेशन आपला झाला आई महालक्ष्मीचा. तर मायांना मूर्ती आणला नव्हती, म्हणजे आई महालक्ष्मीचा ना मुकुट आणला नव्हता. तर एकच नंबर ना मित्रांनो डेकोरेशन यावर्षीचा झाला. तर इकडनं पड्डो बिड्डो पण लावला मस्तपैकी, पताके बिताके पण. मित्रांनो, फायनली आज डेकोरेशनाचा व्हिडिओ होता, तर व्हिडिओ एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.